लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर आणि परिसरात काल सोमवारी दुसऱ्या दिवशी देखील पावसाची हजेरी ही कायम राहिली. कुठे जोरदार तर कुठे मध्यम स्वरूपाचा सरींचा वर्षाव झाला. हवामान खात्यांकडून 2 दिवसासाठी नाशिकला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आज मंगळवारी 2 जुलै रोजी येलो अलर्ट कायम राहणार आहे. नाशिक शहर आणि परिसरात रविवारी पहाटेपासून दिवसभर संततधारेचा वर्षाव होत राहिल्यानं नाशिककर चांगले सुखावले आहेत. हलक्या आणि मध्यम सरींनी चांगली हजेरी लावलेली होती. काल सायंकाळपर्यंत 19 मिलीमीटर इतका पाऊस मोजण्यात आलेला आहे. संपूर्ण जून महिन्यात 113.4 मिलीमीटर इतका पाऊस शहरात पडल्याची नोंद करण्यात आलेली आहे. त्या तुलनेत सोमवारी पावसाचा जोर कमी राहिला. panchvati त अत्यल्प पाऊस झाल्यानं पेठरोडवरील हवामान केंद्रात रात्री 8:30 वाजेपर्यंत 1.2 मिलीमीटर इतकाच पाऊस पडल्याची नोंद करण्यात आलेली आहे. शहराच्या मध्यवर्ती भागासह नाशिक रोड, वडाळागाव, इंदिरानगर, सातपूर, अंबड, सिडको आदी भागात पावसाचा जोर जास्त होता. रात्री 9:30 वाजेनंतर जोरदार सरी सुमारे 10 ते 15 मिनिटं बरसत होत्या. Bureau report, Nashik news, Nashik.